ये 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 डान्स ए बॉय. बरोबर एकदम वरतीच उठले, त्यामुळे सगळं पाणी वरती उठलं. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तरी पण आज सोमवार आहे तरी लेटच उठल्या, म्हणजे लेट म्हणजे लेटच उठल्या. तर जायचा दवाखान्यामध्ये, आईला मोठ्या आईला घेऊन दवाखान्यामध्ये जायचा. किशोरीची पण तब्येत खराब आहे, तिला सगळे आराम कर आराम करतं ना. मोठ्या आईला दवाखान्यात घेऊन जायचा, तर घेऊन जात आज. आता गेलो 10 वाजता जरी निघलो, 10 वाजल्या ना आता निघलो तर संध्याकाळची 4 वाजता घरा येईन. दुकान तर काही लावायचं नाही, आज सोमवार असल्यामुळे दुकान आपला बंद राहील. तर आता उठल्या तर पहिले बरं बोलार सुकवायला लावू दे, तर पहिले बोलार सुकवत आहो.
टेम्पो इथं लाव.
हां
टेम्पो इथं लाव ना, ते पोपाई पिकले ना ते का.
हा ते एक सांगला बघला, लय दिवस झाला आठवण तिथं. चला या पहिले जागवार आपले लावू, बोलार सगळी येणंच आहे, तुम्हाला दाखवतो आता मी. चला या. ये अरे लोक या. ते बघा बोलारीचा खारा किती बारीक तोडलेला मस्त. आपली एकदम ताजी टवटवीत बोलार वाळवलेली असतात. ही साईडला वावीचा खारा आहे बघा, ही वावीचा खारा.
वावीचा खारा.
वाव आपली पिवली वावा, काली वाव नाही.
तो व्हायचं ना खरा.
वा सुरमय.
ते याचा पोपटाचा वाईचा खरा.
पोपटाचा. पोपट. वेगवेगळ्या पिशम भरली ना सगळा म्हणून. ही बघा ही पिवली वाव, यो वेगळा तो वेगळा, सगळा असा वेगवेगळा ठेवायला लागतं, नाही तर मग असा मिक्स झाल्यावर वलकून येणार नाही. शेमत दिसतं बघा नीट, शेमत दिसायला तो. तरी मग वाव आपल्याला वा लागतं, मिस केला तर काहीच वा लागणार नाही.
हे बघ, कोणाला खारा लागत असेल तो उद्या ना भेटेल.
हा मंगळवारी.
हा मंगळवारी म्हणजे सगळी उभी राहती.
उभी राहते. बरेच जण पैसे
त्याला खारा ज्याला याचा असेल त्याने 11 वाजता उद्या या.
हा बरेच जणांनी पैसे दिलेले उद्या. अरे माझा व्हिडिओ जण संध्याकाळची, तू उद्या एकदा
ते सगळं तुझी परी मावरा खपून जाईल.
या इथं वालेत घालू आपण. कवरी आहे बघा, कमीत कमी 14-15 किलो सुकून ती 4-5 किलो कमी होऊन वजन सुकवल्यावर वाढल्यावर 4-5 किलो वजन कमी होतं. चला या बघा किती मस्त बोलार सा माल भारी माल भारी.
वा सारखी डाक.
चला या, मस्त वालत घातलेला. तर आता मी जायला निघता ना. चला, मी सांगता पुढं तुम्हाला. या, चला. या, मी जे व्हिडिओ टाकतो ते व्हिडिओची पहिले हो करता.
पोपाय करायचं, पोपाय करायचं, चल.
ते व्हिडिओ टाकले ना, जर तुम्हाला काही बोलायला लागत असेल तर पहिले तारीख बघा व्हिडिओची. आता मग कसं तुमच्या विनाकारण फेऱ्या होता ना, त्याची मुला व्हिडिओची तारीख बघत जा पहिले का बाबा कवा व्हिडिओ, आजची तारीख आहे. आज समजा 21 का 22 आहे, 22 तारीख आज. आज 22 तारीख आहे, तर मग कालचा व्हिडिओ असेल माझा 21 तारखेचा, तर असा बघत जा. चला, आता वरती चढू आपण. या, हलो, पपई काढायला आलो. कसं पिकल्या बघा ते. अरे बाबा, हाईट आहे का माझी? हे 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 एक, दोन, तीन पिकल्या. ये साईडला, ये साईडला काही ना कच्चत. या, करून घ्यावं लगेच. बघा कसं पिकल्यान, एकदम नैसर्गिकरित्या पिकलेला, बिना केमिकलचा वापर करता डायरेक्ट झाडावले पिकत पिकून करल्यान आपण. ते साईडला पण आहे, त्याला पण पपई यायला मस्त. म्हणजे आमचा नजारा आहे कोलेगावचा. म्हणजे आमचे याला बोलतात दंड. आम्ही कुठे राहतो? दंडावर राहतो. पहिले नाव होता दंडावर, चिकणीवर. नाश्ता करायला या मस्त. फर्स्ट टाइम नाश्ता घेतले ना, तर सोमवार गुरुवार मी नाश्ता करीत नाही जास्ती करून. तर आज नाश्ता घेतले मस्त. मागवलं का बोलता याला, वड, मेंदू वड, मेदू वडा, मेंदू वडा नाही, मेदू वडा, मेदू वडा मागवलेला. तर मस्त गरमागरम, सॉरी, थंड जास्त, गरम नाही, थंड. तर मस्त या, खायला या. तुला काय पाहिजे रे? भूक लागली? जे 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 खा. हा, बघला खाते. अरे या, खायला या. चला, दवाखान्यात जायला निघलो. आईला घेतली बरोबर. शाला ही बघा. चला, गाडी लावले पार्किंगला, फटाफट जाऊ. गाईज, दुपारचं वाजलं, 3 वाजलेला. तर आईचा सलाईन लावून झालेला. तर आता घरा जायला निघता. गाडी तर जामच लांब ठेवले, जाम म्हणजे जामच लांब ठेवले. दवाखाना हा कस्तुरी प्लाझाजवळ. तर आता मी इकडं आल्यावर जाम लांब म्हणजे जाम लांब ठेवलेली आहे. चालत झालं. आईला सांगले, तिथं बसून ठेवले. आईला सांगला नाही, बसून ठेवले खाली. तू बसून राहा बरं, मी गाडी घेऊन येतो. आता बघ, अशी रोडला लावली ना, पोलीस फाईन मारतात आणि निघून जातात. आपली गाड्या फाईन मारतात, VIP गाडी असेल नाही फाईन मारीत, काल्या काचा काही असला नाही मारीत. ही बघा, इथं रोडवर पार्किंगला लावलेली गाडी. इकडं दवाखान्यामध्ये यायचा बोललं ना, 5 ते 6 घंटे इकडं दवाखान्यामध्ये लागतात, पण काम आपला होऊन जातं. पहिलेच अपॉइंटमेंट घेऊन आलेलो असतो ना म्हणून, नाही तर जवरी माणसा भजन तेवढीच माणसं इथं घेतली जातात, जास्ती माणसं इथं येत नाही. चला, आता जायला निघू.
अरे बाबा, गाडी चांगली वरती चढवलेली मी. चला ए युटर्न मारायचा आपल्याला. ती बघा आई आली, तर आता घरात जायला निघू. आईचा वय झाले, त्याच्यामुळे आईला दवाखान्यात सतत आणायला लागतं, इलाज नाही. त्यामुळे सतत कमीत कमी महिन्याच्या 7 ते 8 वेळा हिला दवाखान्यात न्यायला लागतं, मग हाणायला लागतो. पैशाकडे का बघायचा बरं, त्यामुळं आणतो मी दवाखान्यात. चला मग जायला निघू. चला या पोहोचलो घरा. चला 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 या जेवायला या. बघा आज मी महाराजा थाली मागवली, ते दिवशी मोठी ताईसाठी मागवलेली, आज मी नाही मागवली. तर यो यो पुलाव, यो पुलाव मस्त आहे. तर मस्त खाऊन जिरा हिला करी नाही बारा बारा नाही करी, तिला सलाईनच लावून आणले. कुठे गेली बघा, ती बघा सलाईन लावली.
दाढ पण दुखायला लागली.
सलाईन दाढ दुखतं, त्रास होतं. म्हणजे आपला टकलो अजून हैराण करतं ते.
आईला जाम हैराण केला.
जाम हैराण केला.
आई आता गेली.
<laughs> या जेवायला या. सगळ्यांना दवाखाना मागे लागल्या बघा. चला आता काही आपल्या दुकानामध्ये पोहोचलेला आहो ना. इकडं बघा पुरा 100 कमीत कमी 500 फूट पाणी वर उडतं, कारण की पाण्याची लाईन फुटली काम करता करता. तर मी आलो बघायला, हे बघा इकडं झोपून राहिले चालेल. अबे अबे सोया की पाइपलाइन फट गया इधर, पानी तो कितना उड़ रहा है. चल उठ उठ, ये देख बाजू में, इसके लिए तो मैं आया इधर. हाँ आजा आजा आ जाओ. क्या भैया जी अकेला अकेला आजा. ही बघा लाईन बघा किती फुटले, पाणी बघा किती 500 फूट वरती उडतं. काय लाईन आपली किती स्पेशल वाली लाईन आहे. या इकडून बघू आपण. या मस्त थंडा थंडा वातावरण आहे. तू काय इथं पॅक मारायला बसले का रे? हा है मी आ गया, तेरे को फोन किया था. पाणी बघा किती उडतं. हा हा या बघू आपण मस्त. हा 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 वाटतंय वर्षा खाली येतं पाणी, खालच्या वरती जात. हा एक नंबर अच्छा फोटो आहे. पैसा निकाल 500 रुपया. हा यांनी मला फोन करून बोलवला, बोलतो ये बघायला. बघा सगळी अख्खा गाव बघायला आली, लाईन फुटली तर. हा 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 सगळी यायला पहिले फोटो काढायची मागे लागल्यात. मी बघता आपला मस्त व्हिडिओ करतो. या समोरचा नजारा इकडून बघू जरा अजून.
बनाया बनाया व्हिडिओ बनाया ना.
बरोबर एकदम वरतीच फुटले, त्यामुळे सगळं पाणी वरती उडतं. रस्ता तर पुरा बंद केलेला आहे त्यासाठी.
जेव्हा बघा पाणीच पाणी. तसा महापूर आले असा पाणी आलेला आहे. चला आता जायला निघू आपण. चहा प्यायला आले, चहा पियाचा आनंद नाही, एकदम वाईट गोष्ट ही, आनंदाची गोष्ट नाही, वाईट गोष्ट. आवरा पाणी आपला वाया गेला, पुरे एक महिन्याचा पाणी आपला वाया गेलेला आहे. त्यासाठी या नवीन लाईनी टाकायला घेतल्या, का या जुन्या लाईनी काढायच्या आणि नवीन लाईनी टाकायच्या त्यासाठी. म्हणून आवरी जोरदार पटापट कामं चालू आहेत. दोन लाईनी टाकलेल्या आहेत, लवकरच ही लाईन बंद करतील आणि दोन नवीन लाईनी चालू करतील. या चहा प्यायला अख्खा गाव बघायला आली इथं. चाचाला घेतले, वापस चाललो बघायला बरं, त्याला येऊन सगळा चल बरं इथं बसून काय करतोय चला वापस. कितना? 500 फूट?
500 फीट नहीं, 100 फीट तबाह।
100 फीट काय का ज्यादा होगा, 100 फीट तो इतना ही होता है. चलो
इधर आओ, इधर.
हाँ या फुल प्रेशर आहे, पुरे 34 किलोमीटर पासून पाणी येणार आहे. पुढे मागं काही चावी असेल तर बंद केली असेल तर ती गोष्ट वेगळी आहे, पण जवळ येतं तवरा आपण सांगतो नाही का. चला चला, आमचा बंधू आलं तर बघायला एक साईडला थेट गावांशी आले आणि चालत चालत आलं बघा आधी. मग काय गाडी घेऊन आले का? <laughs> हे बघा बारीक पोरांना म्हणजे मजा आली, कसा प्रेशर येतो ना हवा, मजा येते बारीक पोरांना. किती उंच बघा, असं वाटतं रिसॉर्टला आल्या असं वाटतं. या पोलीस पण आले जेणेकरून कुठलाही म्हणजे ट्रॅफिक क्लिअर करायसाठी. हे बघा अख्खा रस्ता जाम झाला दोन्ही पाण्यांमध्ये.
चला जाऊ. चला आता घरा पोचल्या. तिकडून जाऊन आलो, पाणी फुटले तर बघून इकडे आलेला. तर आता आल्या बरं खारा भरायला आल्या. तो पोपटाचा खारा यो बघू आता कोणाला आवडला तर घेऊन जा. कसं आपला ताजा ताजा माल एकदम असा वाळवलेला असतं, तसा तसा माल आपण वाळवीत नाही ना, ते ज्या असतं ते तुम्हाला समोरासमोर आम्ही दाखवीत असतो. आता विचार करा, या आम्ही आपल्याला घरात खायला घेतले, चांगलाच वाळवला असेल ना, अशा गोष्टी आहे. पहिले आम्ही ट्राय करतो आणि मग तुम्हाला आम्ही देतो, असं आम्ही देत नाही. तर आता ही बोला रे, ही सगळी इकासाठी करले, म्हणजे आपले यूट्यूब फॅमिलीला जावं लागत असेल तर माझा व्हिडिओ केव्हा येईल माहिती का? आजचा वार काय? सोमवार. माझा व्हिडिओ हा मंगळवारी 4 वाजता येईल, म्हणजे उद्या 4 वाजता येईल. म्हणजे आज टक समजा का आजच 4 वाजता येईल असं तुम्ही समजा, आजच मंगळवार असा तुम्ही समजा, आज 4 वाजता व्हिडिओ आला तर तुम्ही बुधवारी न्यायला या. बरेच जण पैसे पण देऊन गेले, ॲडव्हान्समध्ये देऊन गेले, बोलतो वालेट टकले आम्हाला ठेवा, बोला आम्ही याव बोलतो मंगळवारी, बोलतो काही पण करून याव. तर आता मंगळवारी नका, मंगळवारी तुम्ही व्हिडिओ येईन, कोणाला टाईम भेटलाच तर तुम्ही या, टाईम नसेल भेटला तर तुम्ही बुधवारी या, पण या नक्की. ताजी बोला रे, एकदम मस्त वाळवलेली आहे. तुम्हाला तर माहिती आहे, आपण पहिले घरात खातो आणि मग त्यानंतर तुम्हाला देत असतो, असं आपलं नियम आहेत. नियम पहिल्यापासून आपलं हत, कारण की तुम्हाला चांगला खायला देणं ह्यो आपला काम आहे. म्हणून पैशाकडे नका बघू, मेहनत बघा, तिला मेहनत जाम हा. 1000 रुपये किलो हा, आम्ही 1000 रुपये किलो ती देत असतो, पण मेहनत जाम आहे, एकदम ताजी ह, टवटवीत. ते तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघलीच असेल कपताना कशी रगात निघतं हिचा, एकदम ताजी टवटवीत बोलार. तर मस्त वाळवले, सुकून पण झालेली आहे. आता फक्त ती न्यायची आहे. तुम्ही ते मीठ नका टाकू, मीठ टाकायची गरज नाही, फक्त जाऊन डायरेक्ट बनवायची आहे, धुवून बनवायची, अशी नाही, थोडी धुवून बनवायची. तर या आता तिला सगळी भरून जाऊ, पिशव्या रेडीच तिथं आपल्या, चला भरून तिथं. आई आलेली एक साईडला मस्त मदत करायला. या संध्याकाळचं वाजलं, 6 वाजलेलं आहेत, 6 वाजला नाही, 6 वाजलेले आहेत असं समजा तुम्ही. तर आता चालल्या याला सोडायला, याला आणि किशोरीला सोडायला चालले आहेत, तिचे माहेरी चालल्या, म्हणजे मामाशी घरात आल्या ना रे, मामाशी घरात आल्या बघला पोरे असला मामाशी घरात आल्या. तर आता दोघांना सोडतो. किशोरीची थोडी तब्येत खराब आहे, तिला आराम करायची गरज आहे, म्हणून तिला तिकडे सोडायला चालली. तर आता पहिले यांना सोडून येता, मला थोडाफार काम आहे तो मला करायचा होता, त्या रोजचाच आपला, पहिले यांची तब्येत महत्त्वाची, तिला काही झाला की याला पण त्रास होईल म्हणून. चला आता जायला नको. ती बघा किशोरी आली, चला आता जायला नको लगेच. सगळा सामान घेतलेला, हिचा कमी आणि या बाबूचा जास्ती सामान. अरे तुझा सामान, अरे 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 बघा किती आनंद आला, आनंद आला, आनंद आनंद. काय बा, हा हा दिसली ना आई, दिसली, त्याला मजा आली. गेली गेली बूम.
तर गाईज बघा संध्याकाळचे किती वाजले, 6 वाजले का नाही? मी सगळ्यांना तुम्हाला 6 वाजले संध्याकाळचं. अजून पाण्याची लाईन चालू आहे. याचा अर्थ विचार करा पाणी किती लाखो लिटर पाणी वाया गेला असेल. आपल्या सगळ्यांचा पहिला कर्तव्य ॲम्ब्युलन्सला रस्ता देणं, ह्यो आपला पहिला कर्तव्य. चला ॲम्ब्युलन्सला सगळे रस्ता देता, काही नाही देत ते त्यांच्या त्यांच्यावर, पण ॲम्ब्युलन्सला रस्ता देणं आपला पहिला कर्तव्य. 6 वाजले तरी पण पाणी चालू अजून. बघा बघा किती प्रेशर अजून त्याला, यापेक्षा वर होता. 6 वाजले तरी म्हणजे एकदम पुढे ही लाईन आहे 35 किलोमीटर लांब लाईन आहे, त्यामुळे 35 किलोमीटरचा पाणी येणं आवरा साधारण काम नाही बाबा. म्हणून ना आपला कोलेगावचा रस्ता आजपासून चालू झालेला आहे, तर तरी मला या सरळ मार्गाने जायचा. चला चला या बघा आलो. अजून प्रेशर बघा पाण्याचा किती आहे. गर्दी कमी झाली, लोक येऊन बघून बघून गेली. आता तुम्हाला दाखवता इकडे बघा पाण्याचा प्रेशर. हा इकडून पुढच्या दिसत जरा, मी जाऊन जवळ जाऊन आलो. बघा विचार करा किती पाणी असेल. ते RR super मार्केटमध्ये अख्खा पाणी घुसला असेल. बघा किती प्रेशर, विचार करा तुम्ही. सगळा तसा काही इथं नदीचा स्वरूप आले अख्खे याला. चला आता जायला निघू. चला या पोचलो आपण, आतमध्ये एंट्री मारू. चला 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 चला. शो आव अरिस्टा अरिस्टा. चला हे बघा, चला इकडे या. ही सगळी NA property आहे, जमिनीचा काही टेन्शन नाही आणि बिल्डिंगचा पण टेन्शन नाही. NA property आहे म्हणजे लिगली. दाब ना जोरदार, फटाफट दाब ना माझ्यासारखा. दाब फटाफट फटाफट दाब, मजा नाही. हा आम्ही हॅलो, आम्ही हॅलो हॅलो करताय निघता ते पायांशे.
नाही, झोपाले.
कुठं कुठं
झोपाले आम्हाला. नाही नाही, ये ये.
ये काय जा जा लवकर.
ततलूला माझ्या शेवणा.
तो कसा बघतोय.
हा, आता शांत झोपले तर का बाबू तुला? नका ना, झोपले ना त्याला.
झोपले झोपून दे ना, मी काय केला करा. झोप आली तुला, ये ये ये.
ए बाबू, ए सोन्या.
चला माझा काम झालेला. ये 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 हितांश, ए बुवाय इकडे इकडे, बुवाय बुवाय ये इकडे, ये लवकर.
ये लवकर.
नाही ना, गणवी कुठं गावात दरवाजा.
बघला कसा उभा राहिले. ऐ ऐ ऐ.
तिकडे नाही.
इकडे ये.
तिथं मावेल.
जा बाबू जा, पार सगळा यांचा.
नाही एवढं वापरत भांडी वगैरे.
भांडी नाही घरी. चला या, पोहोचलो घरा. चला चला चला.